नमस्कार मित्रांनो, मी Omkar chavan तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आलेलो आहे भिवंडीमध्ये. तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल मी कुठे आलेलो आहे. आणि मी खरं तर आज खरं तर गुरुपौर्णिमा, म्हणजे सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गडकिल्ल्यांचे ब्लॉग नाही झाले आजच्या दिवशी, म्हणून आम्ही लोकांनी आज हा प्लॅन केलेला की छत्रपतींच्या मंदिरामध्ये भेट द्यावं, छत्रपतींना भेट द्यावी. एक शिवभक्त या गावामध्ये आहे, त्याचं नाव आहे डॉक्टर राजूभाऊ चौधरी असं त्यांचं नाव आहे. आणि ही त्यांची जागा होती आणि ह्या त्यांच्या जागेमध्ये ह्या त्यांनी छत्रपतींचं मंदिर बांधलेलं आहे. खूप भव्य मंदिर आहे आणि आता आपण तेच बघायला जाणार आहोत. आता आपण पाठी बघतोय तो नगरखाना आहे. इथे आपल्याला महादेवाची मूर्तीसुद्धा दिसते आणि हा असा काही परिसर आहे. की तुम्हाला बॅक साईडने आपण पूर्ण भाग सिनेमॅटिकच्या व्ह्यूने आपण दाखवू, खूप काही गोष्टी बोलू, खूप काही गोष्टी दाखवू आणि ह्या मंदिरामध्ये खूप काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत. जाम भारी मजा येणार आहेत. एंडपर्यंत राहा, लास्टपर्यंत राहा. व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या क्षणी घालू नका आणि जेणे जो काही नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यांच्या भाऊंचं नाव आहे दिलीप चौधरी म्हणून आहे. त्यांच्या भाऊंचं त्यांच्या भाऊंचं निधन झालं, त्यांची इथे समाधीसुद्धा लावलेली आहे आणि त्यांचा ह्यांचासुद्धा या मंदिरामध्ये खूप मोठा मोलाचा वाटा आहे. तर मित्रांनो, असा काही हा बाहेरचा परिसर आहे. बाजू म्हणजे मंदिरामधून आलो ना तर त्या शिडीने त्या शिडीने उतरू नका. खरं तर मेन ही डावी बाजूनेच इकडनं चालू करा. कसं पण कोणत्या पण फोटोपासून चालू नका करू, जेणेकरून आहे ना ती माहिती चुकते, स्टार्टिंग चुकतो, मध्येच कुठून पण चालू होतो. आता आपण चालू करतो. तर मग मित्रांनो, आता पहिलाच फोटो लागलेला आहे, म्हणजेच आपली पहिली सुरुवात आपली माहितीची म्हणजेच विठ्ठलापासून चालू केलेली आहे.
तर मग मित्रांनो, हे आहेत शहाजीराजे. शहाजीराजांचा फोटो आहे खरं तर आणि महाराजांची माहितीसुद्धा दिलेली आहे. दुसरा तिसरा फोटो आपल्याला लागलेला आहे महाराष्ट्राचे राज्यमाता जिजाऊ महाराज. तर मित्रांनो, इथे आपल्याला या फोटोमध्ये आपल्याला दर्शवण्यात येत आहे की इथे shivaji महाराजांचा जन्म झालेला आहे आणि प्रत्येक फोटोच्या इथे खाली आहे ना महाराजांची माहितीसुद्धा दिलेली आहे. आणि पुढे खरं तर आपण सगळे फोटो आपण कव्हर करणार आहेत. या फोटोमध्ये आपल्याला shivaji महाराजांना धडे देत आहेत स्वराज्याचे आणि नंतरचा फोटो आपल्याला लागलेला आहे shivaji maharaj सगळ्या सवंगड्यांबरोबर शपथ घेत आहेत आणि शपथ घेताना महाराज म्हणालेले होते, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. महाराष्ट्राची कुलदैवत म्हणजे आणि राजांची पण सुद्धा कुलदैवत आई तुळजाभवानी माता. आणि आई तुळजाभवानी माता यांनी आशीर्वाद म्हणून तलवार दिली होती shivaji महाराजांना आणि इथे काही भवानी तलवार म्हणून आपल्याला माहिती आहे. तर आता आपण पुढे जात आहोत तुकाराम महाराजांकडे, जे shivaji महाराजांना खूप त्यांचे कीर्तन खूप आवडायचे. तोरणा किल्ला जिंकला होता अवघ्या सोळाव्या वर्षामध्ये, तो असा फोटो दर्शवतो. तर मित्रांनो, हा फोटो आलेला आहे शेतकऱ्यांबरोबर घेतलेला विषय एक स्वराज्यासाठी खूप उपयुक्त असणारा हा विषय म्हणजे शेती, जी महाराजांनी टिकवून ठेवलेली होती. आणि इथे स्वतः shivaji maharaj सोन्याचा फाळ नांगराला लावून सुद्धा शेती केलेली आहे. असा एक फोटो अफजल खानाचा पुतळा काढतानाच फोटो दाखवलेला आहे. वाघनखे. तर मित्रांनो, इथे वाघनखे. तर मित्रांनो, ही शस्त्र दाखवली आहेत आणि थोडीफार आहेत, कट्यार आहे, इथे वाघनखे सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आता फोटो आलेला आहे तो म्हणजे समुद्र किनाऱ्यावरचा शिवरायांचा, की आपण त्या दुश्मनाच्या दरवाजात जाणार आहे आणि आपलं मरण पक्क आहे. त्या मावळ्याचं नाव म्हणजे शिवा काशीद. तर मित्रांनो, ते आहेत शिवा काशीद. ते म्हणजे हुबेहूब shivaji महाराजांसारखे दिसत होते. त्याच्यामुळे हा खरं तर बहिर्जी नाईकचा बहिर्जी नाईक यांचा यांचा प्लॅनिंग होती या या सिद्धीसाठी, सिद्धीला फसवण्यासाठी खरं तर. आणि नंतर आलेले आहेत वीर बाजीप्रभू देशपांडे.
जी खरं तर विशालगडामध्ये महाराजांना विशालगडामध्ये सुखरूप पोचवलं म्हणजेच बाजीप्रभू देशपांडे यांचं खूप योगदान आहे. खरं तर जी खिंड त्यांनी पावन खिंड म्हणून त्यांनी अडवून ठेवली. सिद्धी जोहर आपल्या पस्तीस चाळीस हजार फौजासह पन्हाळा गडा गडाला सुमारे चार महिने, म्हणजे विचार करा मित्रांनो, पस्तीस चाळीस हजार फौज आणि आपले मावळे किती, फक्त सहा हजार. तर मित्रांनो नंतरचा फोटो येत आहेत तो म्हणजे सर्जिकल स्ट्राईक. सर्जिकल स्ट्राईक म्हणजे इकडनं सुरुवात झालेली खरं तर घरात घुसून मारणं. शाहिस्ते खानाची बोटं छाटली गेली, जो काही आमच्याच पुण्यामध्ये येऊन राहत होता, म्हणजे लाल महालामध्ये खरं तर राहत होता आणि shivaji maharaj यांनी त्याच्यावर अचानक हल्ला केला. फक्त थोडासा वाचला आणि त्याची बोटं दाबली आणि तो खिडकीमधून पडला, खाली कोसळून पळाला. आणि खरं तर तो होता औरंग्याचा मामा, मुघल साम्राज्यामधला. तर मित्रांनो नंतर येत आहेत वीर मुरारबाजी देशपांडे, जो त्यांचा पुरंदरमध्ये खूप योगदान होतं. पुरंदरचा लढाईमध्ये, खरं तर आधीच्या लढाईमध्ये. नंतरचा फोटो येत आहे तो म्हणजेच महाराजांचा तिसरा डोळा. तिसरा डोळाच बोलायला पाहिजे खरं तर, ते म्हणजे बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक हे दुश्मनांच्या छावणीमध्ये घुसून बसणारे एकमेव सैनिक, एकमेव मावळा, जो दुश्मनाला अजूनही न सापडणारा. यांची ते खरं तर माहिती आहेच आणि हे तर तुम्हाला माहीतच असेल. जे औरंग्याला जमलं नाही ते महाराजांना जमलं. हो हो. नंतरचा फोटो मित्रांनो, नंतरचा फोटो जाम भारी आलाय, ते म्हणजे वीर दौडले सात. वीर दौडले सात आणि सात मध्ये आहेत खरं तर इथे महाराज खूप रागीट होते या सात जणांवर, म्हणजेच प्रतापराव गुजर यांच्यावर. तर मी त्यांची थोडी सात जणांची मी माही नावे सांगतो. पहिलं आहे नाव विलास बल्लाल, दीपाजी राऊत, विठ्ठल अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल, विठोजी शिंदे आणि स्वतः प्रतापराव गुजर. तर मित्रांनो नंतरचा फोटो येत आहे ते म्हणजे आपले सुभेदार तानाजी मालुसरे. गड जिंकायाले गड चिकाटली घोरपड जे गाणं आहे तिथे आपली. तर मित्रांनो आत्ता फोटो दर्शवतो आहे तो म्हणजेच राजमातेचं वजन करून, म्हणजे जेवढं सोनं असेल ना ते दान केलं जाईल, असे shivaji महाराजांनी दान केलं होतं. तेवढं सोनं, जेवढं जिजाबाईंचं वजन असेल तेवढं.
तर मित्रांनो, आता फोटो आलेला आहे ते म्हणजेच अष्टप्रधान. अष्टप्रधान म्हणजे आठ माणसं. आठ माणसांपैकी मी तुम्हाला सांगतो ते म्हणजे येणार आहोत तो फोटो म्हणजेच इंटिरियर आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर. जेवढा पण किल्ले महाराजांनी बांधून घेतले ते म्हणजेच हिरोजी इंदुलकर यांच्याकडनं. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे ते म्हणजे सरसेनापती हंबीरराव मोहिते, म्हणजे हंबीर मामा. ह्या माणसाने दोघांचे दोन्ही राजांचे राज्याभिषेक सोहळा बघितलेला आहे. ते म्हणजे शंभू महाराजांचा पण सुद्धा बघितलेला आहे. यांचीच मुलगी म्हणजे ताराराणीबाई, जी राजाराम महाराजांची बायको. तर मित्रांनो, आता आपण दुसरा फोटो बघणार आहोत ते म्हणजेच नेताजी पालकर. जर खरं तर नेताजी पालकर हे वेगवेगळ्या शत्रूमध्ये जात होते, म्हणजेच आदिलशाही, निजामशाही, पोर्तुगीज यांच्याकडनं, कुसुब कुतुबशाहीमध्ये, ह्या लोकांमध्ये सगळ्यांमध्ये कामं करत असत. आणि जेव्हा महाराजांमध्ये होते ते खरं तर हिंदू होते. नेताजी पालकर एक हिंदू होते आणि औरंगजेबने खरं तर त्यांना बंदिस्त करून म्हणजे परिवारांसुद्धा त्यांना मुसलमान करून ठेवलेलं होतं. आणि त्याच्यानंतर महाराजांनी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये त्यांना हिंदूमध्ये कन्वर्ट केलं होतं आणि ते खरं तर तो फोटो दर्शवतोय. खरं तर आत्ताचा फोटो आपला आहे तो म्हणजे येसाजी कंक. येसाजी कंक हे सुद्धा महाराजांचे अंगरक्षक म्हणजे बॉडीगार्ड होते. तर मित्रांनो, आत्ता फोटोमध्ये आहे जातोय ते म्हणजे हिरकणी. हिरकणी बुरुज असं नाव दिलं जातं, सगळ्यांना माहीतच असेल. शाळेमध्ये ही कविता झालेली आहे. नंतरचा फोटो दर्शवत आहे ते म्हणजे कोंडाजी फर्जंद, कोंडाजी बाबा, पन्हाळावरची यांची मोहीम, राज्याभिषेक सोहळा. जे फोटोज आहेत ना, फोटोची पुरतंच म्हणजे छोटासा जो भाग आहे ना, मी तेवढाच भाग माहिती सांगतो, कारण एवढ्या व्हिडिओमध्ये मी सगळीच माहिती नाही सांगू शकत, असं झालेलं आहे. आणि आता फोटो आहे तो म्हणजे राज्याभिषेकचा. हे सगळे सगळेच फोटो आहे ना ॲक्च्युली ना थ्री डीमध्ये आहेत, थोडे उभार भाग आहे. महाराजांचा सुद्धा बघा थोडं ना, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि ते आहेत तारा राणीबाई यांचा फोटो.
आणि इथे खरं तर आहे गिफ्ट शॉप, गिफ्ट शॉप आहे. इथे मूर्ती वगैरे सगळे बरेच फोटो वगैरे कोणाला पाहिजे असेल तर इथे सुद्धा आहेत. वरचा भाग आणि खरं तर इकडचं इंटेरियर बघा, एवढं भारी आहे, एवढं भारी आणि स्वच्छ आहे. पूर्ण देवळासारखं आणि देवळ देऊळच आहे शिवरायांचं. जाम भारी वाटतंय, म्हणजे असं मन प्रसन्न वाटतं आणि थोडं शांतता आहे आणि थोडा किलबिलाट आहे लहान पोरांचा, चालून जातं. तुम्ही लोकांनी बघितलेलं आहे, जाम सुंदर आहे. आणि तुम्ही लोकांनी पण या बघायला या. भिवंडीमध्ये आहे, थोडं लांब आहे, पण मंदिर खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. तर स्वरूप काय म्हणतो?
खरंच खूप भारी आणि खूप सुंदर आहे. इथे प्रत्येक ठिकाणची थोडी थोडी माहिती देण्यात आलेली आहे. तुम्ही या बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये प्रत्येक ओंकार नसेल मी असेल काय सांगत बसलेलो नाही आहे, थोडीफार सांगितलेलं, पण इथे या बघा, एक अतिशय सुंदर आजूबाजूचं हिरवाळ ती एन्जॉय करा आणि खरंच सुंदर असं मंदिर आहे, तुम्ही येऊन बघा फक्त.
हम्म. तर मित्रांनो मी हा ब्लॉग इथेच एंड करतोय, कारण बा बनवायला गेलं तर भरपूर काही आहे, दाखवण्यासाठी सुद्धा भरपूर काही आहे. नाईटचा पण जे रात्रीचा पण जो सीन आहे ना, जे लायटिंगमध्ये लायटिंगमध्ये अजून दृश्य खूप छान दिसतंय, खूप लायटिंग अशी छान केलेली आहे.
तर मित्रांनो, आता कसा वाटला हा व्हिडिओ?
तर आताच मी हा इथेच एंड करतो.
अतिशय सुंदर होता आणि खरंच सांगा, सुंदर तर होतं, त्यात तर वादच नाही, परंतु ते पाहण्याचा आकार पाहण्याचा हे आहे मेन्शन करतो, मी त्यांनी केलेला ब्लॉग खरंच चॅनलवर टाकलेला आहे.
तोपर्यंत लाईक, सबस्क्राईब आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अजून नवीन नवीन व्हिडिओ आणत जावीन आणत जावीन आणि लाईक, शेअर, कमेंट कमेंट करा पण बिंदास.
सो हा व्हिडिओ कसा होता माहिती सुंदर आहे, तरी तुम्ही पण अनुभव करा इथे आल्यानंतर काय.
jayshivray. तोपर्यंत tata, bye bye, take care. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.